पनवेल विधानसभा मतदारसंघात होत असलेला विकास पाहून त्या विकास कामावर प्रभावित होऊन कोंडीच्या वाडी येथील शेकापच्या कार्यकर्त्यांनी आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली शनिवारी भाजपमध्ये प्रवेश केला. यामध्ये महादू भुकरे, काना दोरे, धर्मा भुकरे, पद्मा ठाकरे, महादू उधडा, कान्ह्या ठाकरे, अनंता दोरे, नारायण दोरे, ग्रामपंचायतीच्या माजी सदस्या यमुना दोरे, शांती भुकरे, सोम्या भुकरे, गणपत ठाकरे, दामू उघडा, अरुणा भुकरे, जानकी भुकरे यांच्यासह शेकापच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. या पक्षप्रवेश सोहळ्याला उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, भाजपचे प्रदेश सदस्य अरुण शेठ भगत, उपाध्यक्ष संजय पाटील, नेरे विभागीय अध्यक्ष भूपेंद्र पाटील, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अमित जाधव, पंचायत समितीचे माजी सदस्य राज पाटील, वाजे ग्रामपंचायतीचे सरपंच राजेंद्र भालेकर, माजी ग्रामपंचायत सदस्य तनुजा दोरे, ग्रामपंचायत सदस्य उषा वारगडा, माजी उपसरपंच काळूराम वाघे, जोमा निरगुडे, पद्माकर चौधरी, चाऊशेठ चौधरी, पत्रकार गणपत वारगडा, ग्रामपंचायतीचे सरपंच सीताराम चौधरी, उपसरपंच जनार्दन निरमुरे, चिपळे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच रमेश पाटील, राजेश शेठ भोईर, नारायण शेठ मडवी, कमळ चौधरी, किसन चौधरी, विकास भगत, हर्षदा चौधरी, विष्णू सप्रा, श्याम भालेकर, विष्णू पारदी, माही कडवी, लक्ष्मण चौधरी, गणेश शिर, दिलीप पाटील, किसन चौधरी, कमळू चौधरी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
ज्या ज्या सोयी सुविधा आज आपल्यापर्यंत नाही पोहोचल्या ते पोहोचवण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, आज असलेले भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि आता भारतीय जनता पार्टीमध्ये ज्यांनी प्रवेश केला ते सगळेजण मिळून प्रत्येक गावातल्या प्रत्येक माणसाला या ठिकाणी सुविधा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही सगळे मिळून प्रयत्न करत राहू याची ग्वाही देतो. आपल्या सर्वांच्या ताकदीनं आपण भारतीय जनता पार्टी वाढवूया. आणि भारतीय जनता पार्टी का वाढवायची? लोकांची कामं करण्यासाठी भारतीय जनता पार्टी सतत तुमच्या बरोबर राहील याची ग्वाही देतो.